नमस्कार, मी सलोनी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मकर संक्रांत आहे आणि आम्ही मार्लेश्वरला तर नाही पण धामापूर यात्रेला तर जाणार आहोत. सर्व फॅमिली आहे सोबत.
Window seat, window seat.
मी विंडो सीटलाच बसणार आहे.
Tisha, तू कुठे जाते? आम्ही फिरायला जातोय.
नाही, मी पुढं.
तिशा, आम्ही फिरायला जातोय.
तिशा पुढे जाईल.
तिशा गाडीवरून जाणार होती पण आमच्या सोबत आली आता. ताम्हाण्यामध्ये आलोय आता. आता पाच मिनिटांनी पोहोचू आम्ही देव धामापूर मठ होते.
बापले, किती गाल्या, किती गाल्या आल्या.
आम्ही इथे पोहोचलोय पण एवढी पण गर्दी नाही जशी दरवर्षीप्रमाणे असते तशी.
तर आत्ताच आम्ही इथे धामापूरला उतरलो. आधी देवदर्शन घेऊ, मग काय वस्तू वगैरे घ्यायच्या असतील त्या नंतर.
आता काकी आणि मावशी ओटी घेते, नंतर मग दर्शनासाठी लाईन आहे लागलेली, तर तिकडे आम्ही जाऊ. एवढी पण काही गर्दी नाही, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे, पण नंतर कदाचित गर्दी वाढत जाईल असं वाटतं.
सुट्टे पैसे पप्पा, सुट्टे.
चला आता पुन्हा या, पुन्हा माघारी.
आपल्याला नवीन कामांचे पण रजिस्टर.
ही इकडे महाप्रसादाची सोय आम्ही केलेली. आणि आम्ही आमचं दर्शन झालं आणि एवढी गर्दी वाढली आता, म्हणजे थोडं लवकर आलो म्हणून बरं झालं.
ती पण आमचं तर दर्शन घेऊन झालं आणि आता मी इथे काय यात्रा फिरायला आलोय. नाही भरपूर तरी दरवर्षीप्रमाणे एवढी पण गर्दी नाही आहे जेवढी वाटते.
दर्शन झालंय आणि आता पहिल्यांदाच इथे भेळ खायला आलो, चायनीज भेळ.
अशीच ग किंमत काढायची.
ए टॅटो कसा रे?
तर खेळणी घेऊया.
चल साफसफाई घेऊया रात्री टाइमपासला. होय, तांदूळ नाव करून घेऊया.
नको, हातावर टॅटू काढून घे.
राहू दे, मी काढणार आहे. इथं इथं माझं नाव काढणार आहे,
माझं मी पण काढणार होतं माहिती आहे कधीपासून.
पण मी आधी नाही, नंतर काढणार.
आता कुठं जायचं? ही लहान ब- बच्चो कंपनी. प्रसादी घेऊया, प्रसादी प्रसादी घेऊया.
काय
तो घेणार आहेस हे वालं?
हो, घेऊ की रेडी घे.
हे घे. ए गाडी कशी दोन दिवसांत तुटणार आहे, तसं हे पण घे.
होय, हे तुटणार आहे, त्याला समजून ठेव.
तुला काय पैसे भेटलेत ना? घे घे घे.
आणि पैसे इकडे.
बघा फिक्स मधलं ना फिक्स. हा ओवी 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 ओवी. आता आम्ही पाणीपुरी खायला आलोय. पाणीपुरी काय उसाचा रस गर्दी. पुरी पाणीपुरी पाणीपुरी झाली खाऊन. आता आम्ही जातोय उसाचा रस.
पाणीपुरी पुरी नव्हती, पाणी होती.
हा पुरी तर नव्हती त्यात, सर्व पाणीच होतं. आता आम्ही जातोय उसाचा रस प्यायला. थांब, प्यायचा आहे, चल उसाचा रस प्यायचा आहे.
कुठं ते?
इथं प्यायचा आहे.
आता आम्ही निघालो गाडीमध्ये बसायला. ऊन आहे भरपूर. आम्ही थांबलो होतो यांच्यासाठी आणि हे आमच्या पुढेच येऊन.
काय बाबा खाल्लं, एक भेल, एक पाणीपुरी आणि आणि उसाचा रस, एवढंच झालं ते, तेवढंच.
उसाचा रस, चायनीज भेल, कुल्फी. मग कमी आहे काय?
चारच खाल्लं.
जा बस, नखरं करू नको. चलो.
पांढऱ्या डिब्बा नाही आला, येड्या डिब्बा आला. त्याच्या बरोबर आली ती. नाव बघायची पांढऱ्या डिब्या.
घेतलाय पण तिला बाण चालवताच येत नाही. धनुष्यबाण ऐसा नाही रे.
वाव, कपडे बदल चाल.
ते बघ तिकडं गेलं.
बाणावर लक्ष ठेवायला पाहिजे, आपण बाण कुठं सोडणार.
आणि इकडं
गुड्डी लांब जा.
ए बाबूला आण जा वरती. ओवी दाखव बाण चालवून. चालव कसं करतात.
धाग्यापर्यंत आला पाहिजे.
असं नाही ग. हा बाण धर. शाबाश. दुसरा
वन टू थ्री म्हणायचं.
बाण पकड, बाण. हम्म. शाबास. जा घेऊन ये.